चिलटांचा प्रताप. एका गावात एक मोठा तलाव होता. त्याच्या पलीकडे अरण्य होते. तलावात खूप पाणी होते. तलावात जास्त पाणी झालं तर ते गावात येऊ नये म्हणून तलावाला एक बांध घातला होता. तलावाचा गावाला खूप फायदा होता. गावातले लोक आंघोळीला, धुण्याला, जनावरांसाठी हेच पाणी वापरत असत. तलावाच्या पलीकडच्या बाजूला काही झाडं होती. शेराची झाडं होती. त्या झाडाझुडपामध्ये बरेच कीटक होते. तसेच चिलटेही होती. कधीकधी या चिलटांचा जथाच्या जथा तलावावर येत असे. तलावाच्या दुसऱ्या बाजूला एक साधू राहत असे. तोही रोज तलावावर येत होता. तो रोजच आपल्या अंगावरील उपरणे काढून त्या चिलटांना हाकलून लावायचा. एक साधू पलीकडच्या काठावर उभा राहून चिलटे हाकलतो हे काही तरुण मुले बघत होती आणि एकमेकात त्यांची टिंगल करत होती. साधू मात्र रोज निष्ठेने हे काम करीत असे. एक दिवस साधू आजारी होता. त्याला तलावावर यायला जमले नाही. त्याच दिवशी नेमके जंगलातले दोन हत्ती पाणी पिण्यासाठी तलावापाशी आले. तलावावर भरपूर चिलटे घोंगावत होती. ती त्या दोन हत्तींच्या डोळ्यापाशी, कानापाशी, सोंडेत जाऊन घिरट्या घालू लागली. हत्ती यामुळे चिडले. त्यांना ती चिलटे मारता येईनात. हत्ती सैरावैरा पळू लागले. त्यात त्यांच्या पायांनी तलावाचा बांध फुटला. तलाव फुटला. गावात पाणी शिरले. घरं बुडाली. माणसं हवालदिल झाली. चिलट्यांच्या प्रतापामुळे सगळा गाव संकटात सापडला. तेव्हा टिंगल करणाऱ्या मुलांना साधूच्या त्या चिलटे हाकलण्याच्या छोट्याशा कृतीचे अपरंपार महत्त्व समजले. तात्पर्य, छोट्याशा कृतीचे सुद्धा काही वेळेला खूप महत्त्व असते. छोटीशी चूकही मोठ्या संकटांना आमंत्रण देते.